मासिक पाळीची सायकल ही मॉनिटर करण्याची गरज का आहे ते आपण आता जाणून घेऊया. जर आपली सायकल खूप उशिरा येत असेल किंवा खूप लवकर येत असेल, अगोदर आपली menstural cycle ही समजून घ्यावी. प्रेग्नन्सी राहत नाही ही महत्त्वाची गोष्ट आहे, त्यावरूनही आपण आपली सायकल मॉनिटर करू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर माहिती घेणार आहोत. आपली मासिक पाळीची सायकल ट्रॅक कशी करावी आणि त्याचे फायदे काय आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम मासिक पाळी म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. मासिक पाळी म्हणजे जर गर्भधारणा झाली नाही तर गर्भाशयाची जी आतली लेअर आहे ती दर महिन्याला शरीराच्या बाहेर टाकली जाते. रक्तस्राव आणि गर्भाशयाची आतली लेअर ही जी शरीरातून बाहेर पडते तो जो पिरियड आहे त्याला मासिक पाळी असं म्हटलं जातं. मासिक पाळीची सायकल ही मॉनिटर करण्याची गरज का आहे ते आपण आता जाणून घेऊया. एकतर गर्भधारणा व्हावी यासाठी कोणता काळ महत्त्वाचा असतो हे आपल्याला कळतो. त्याचबरोबर गर्भधारणा होऊ नये म्हणून कोणत्या काळात आपण जास्त काळजी घेतली पाहिजे हेही आपल्याला समजतं. आपली पिरियड्सची डेट ही नेमकी कधी येणार आहे, आपल्याला पिरियड्स कधी येणार आहेत हे आपल्याला समजतं. बऱ्याचदा काय होतं, आपण काहीतरी प्लॅन केलेला असतो, कुठेतरी बाहेर जायचं असतं किंवा आपण बाहेर असतो आणि अचानक आपल्याला पिरियड्स येतात. मग अशी अवस्था होऊ नये याच्यासाठी जर आपल्याला अगोदरच आपली पिरियड्सची डेट आपल्याला जर प्रेडिक्ट करता येत असेल तर ते आपल्या दृष्टीने अतिशय फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर पिरियड्समध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे रक्तस्राव अधिक होणं किंवा मग काही दिवस अगोदरच पिरियड्स येणं किंवा कधी खूप उशिरा पिरियड्स येणं, अशा प्रकारचे जर काही त्रास असतील किंवा मूड स्विंग्स होतात काहींना पिरियड्स येण्याच्या ठराविक दिवस अगोदरपर्यंत, इतर काही कॉन्स्टिपेशन सारखे त्रास होतात, तर हे जे त्रास आहेत हे आपण टाळू शकतो. त्यासाठी आपल्याला जर आपली menstural cycle ही मॉनिटर करता आली तर ते आपल्याला आपले त्रास कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतं. आणि आपण जर सायकल मॉनिटर करत असू तर आपल्याला हा जो त्रास आहे हा लवकर लक्षात येतो, त्यामुळे आपण त्याच्यावर ट्रीटमेंट डॉक्टरांकडे जाऊन लवकरात लवकर घेऊ शकतो. त्यामुळे होणारा भविष्यातील जो त्रास आहे तो कमी होतो. सर्वात महत्त्वाचं, सर्वात प्रथम रजकाल, ज्याच्यामध्ये रजस्राव होतो तो काल असतो, तो कोणामध्ये 3 दिवसापासून ते 7 दिवसापर्यंत असू शकतो. ज्या दिवशीपासून आपल्याला रक्तस्राव व्हायला सुरुवात होते त्या दिवसापासून हे दिवस काउंट केले जातात. त्यानंतरचा काल येतो हा ऋतुकाल. ऋतुकाल म्हणजे ज्या काळामध्ये गर्भधारणा राहू शकते तो काळ. हा काळ स्त्रीमध्ये 8व्या दिवसापासून ते 16व्या दिवसापर्यंत असा असू शकतो. प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार हा काळ बदलू शकतो. विशेषतः ज्या स्त्रिया कफ प्रकृतीच्या आहेत त्यांच्यामध्ये हा काळ दीर्घकाळपर्यंत म्हणजे 16व्या दिवसापर्यंत असू शकतो. तिसरा काळ आहे ऋतुव्यतीत काल. ऋतुव्यतीत काल म्हणजे आता या काळामध्ये गर्भधारणा राहू शकत नाही, शरीरामध्ये म्हणजेच प्रेग्नन्सी जर राहिली तर त्याचं पोषण होण्यासाठी, गर्भाचं पोषण होण्यासाठी गर्भाशयाची आतली लेअर जी असते ती तयार झालेली असते. ऋतुव्यतीत कालामध्ये मॅक्झिमम लेवलपर्यंत पोहोचते आणि जर गर्भधारणा राहिलेली नसेल तर ऋतुव्यतीत काल, तिसरी फेज आहे ऋतुव्यतीत काल, याच्यामध्ये 16व्या दिवसापासून ते 28 ते 30-35 दिवसापर्यंत हा आपल्या प्रकृतीनुसार बदलतो काळ. आता मासिक पाळीची सायकल ट्रॅक कशी करावी, तर तुम्ही कॅलेंडर किंवा डायरी वापरू शकता. कॅलेंडर आणि डायरी वापरणं हे सर्वात सोपी मेथड आहे किंवा विविध ट्रॅकिंग ॲप्स आहेत ते तुम्ही वापरू शकता. ते डेटनुसार काम करतात. आपण फक्त आपले पिरियड्स आलेल्याची डेट त्यावर मेन्शन करायची आहे, बाकीचं काम तिथे आपोआप केलं जातं. त्यानंतर कॅलेंडर किंवा डायरीमध्ये तुम्ही तुमची पिरियड्स आलेल्याची जी डेट आहे ती मेन्शन करू शकता. त्याचबरोबर त्या दिवशी तुम्हाला काही त्रास झाला आहे का, जसं की क्रॅम्प्स आले आहेत, थकवा जाणवतो आहे किंवा इतर बाकीचे जे काही त्रास आहेत मूड स्विंगसारखे, हेही तुम्ही तिथे मेन्शन करू शकता. आणि मग दरवेळेस ते तुम्हाला ते त्रास झाले आहेत किंवा कमी जास्त प्रमाणात झाले आहेत हे तुम्ही डायरीमध्ये आणि कॅलेंडरवर लिहू शकता. आपलं बॉडी टेम्परेचर मॉनिटर करणं हे सर्वात जास्त रिलायबल आहे. याच्यामध्ये काय होतं, आपलं बॉडी टेम्परेचर हे ओव्ह्युलेशन जेव्हा होतं, म्हणजेच जेव्हा आर्तव आम्ही ज्याला म्हणतो ते ज्या दिवशी प्रकट होतं, म्हणजेच ज्या दिवशी आपलं स्त्रीबीज तयार झालेलं आहे त्या दिवशी तुमचं बॉडी टेम्परेचर हे सर्वात जास्त असतं. साधारणतः 1 डिग्रीने तुमचं बॉडी टेम्परेचर हे वाढलेलं असतं. बॉडी टेम्परेचर मॉनिटर केल्यामुळे ज्या दिवशी बॉडी टेम्परेचर वाढलेलं आहे त्या दिवशी आपलं ओव्ह्युलेशन झालेलं आहे हे तुमच्या लक्षात येऊ शकतं. त्याचबरोबर आपला जो स्त्राव आहे तो स्त्रावही त्यावेळेस ओव्ह्युलेशनच्या वेळेस वाढलेला असतो. ज्या दिवशी स्त्राव जास्त होत आहे, म्हणजे जेव्हा ओव्ह्युलेशन होतं त्याच्या 2 ते 3 दिवस अगोदरपासून व्हाईट डिस्चार्ज हा जास्त प्रमाणामध्ये व्हायला लागतो आणि ज्या दिवशी ओव्ह्युलेशन होतं त्या दिवशीचा होणारा स्राव हा जास्त स्टिकी आणि जास्त प्रमाणामध्ये असा असतो. मासिक पाळीचं ट्रॅकिंग प्रभावीपणे होण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, जसं की ज्या आपण नोंदी करत आहोत त्या दररोज करणं किंवा दर आठवड्याला करणं. त्याचबरोबर डेट्सच्या नोंदी करत असतानाच आपल्याला त्यावेळेस होणारे जे काही त्रास आहेत, जसं की मूड स्विंग्ज आहेत, ब्लोटिंगचा त्रास होत असेल किंवा कोणाला सूज येत असेल, अशा प्रकारचे लक्षणं आपण त्या ठिकाणी नोंदवायची आहे, जेणेकरून आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यायला त्याच्याने मदत होईल. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर वाटला असेल. भेटूयात पुढच्या नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.